नमस्कार, MaxMaharashtra सर्वांचं स्वागत. अ, मतदान झालेलं आहे आणि काही मिनिटात म्हणजे काही अ, तासांमध्ये निकाल लागणार आहे. आपल्याबरोबर गुलाबराव पाटील आहेत. अ, उत्तर Maharashtra मध्ये खूप महत्त्वाची सीट जी आहेत गावा ग्रामीणची आहेत आणि Maharashtra चा निकाल काय लागेल या संदर्भात गुलाबराव पाटील आपल्याशी बोलणार आहेत. अ, धाकधूक तर आहे, नेमकं काय निकाल लागतात आपण गुलाबराव पाटील यांच्याशी बोलणार. हो, स्वागत आहे MaxMaharashtraमध्ये. काही तासात निकाल लागणार आहे, काय धाकधूक आहे मनात?
धाकधूक तर नाही, कारण की लोकांचा पाहिलेला प्रतिसाद आणि त्याचबरोबर जनतेमध्ये असलेला उत्साह आणि लाडक्या बहिणींचं समोरून दिसणारं चेहऱ्यावरचा आनंद, या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर मी जवळपास आता ही सहावी निवडणूक लढतोय आणि लोकांच्या चेहऱ्यावरून आपल्याला अंदाज येतो की आपण कुठल्या स्थितीत आहे. त्याच्यानंतर ह्या दोन दिवसामध्ये जवळपास मी वीस पंचवीस गावं फिरण्याचा प्रयत्न केला. जरी गावांमध्ये मी थांबलो नसलो तरी जाताना लोकं भेटणे, त्यांचा त्यांचा नमस्कार करण्याची पद्धत, महिला दिसल्या तर त्यांचे हात देण्याची पद्धत, याच्यावरून लक्षात येतं की धाकधूक कुठलीच नाही आहे. शंभर टक्के आम्ही निवडून येणार आहोत.
भाऊ, जर बघितलं हा मतदारसंघ खूप लक्षवेधी होता. अ, जागा वाटपामध्ये महाविकास आघाडीला त्यांचा उमेदवार मिळू शकला नाही, त्याचा बेनिफिट आपल्याला मिळाला असं एक जनरली आहे.
तसं काही नाही आहे, उलट उबाठाने सगळ्यात जास्त काम त्यांचं करतं केलं, कारण की राष्ट्रवादी तर मला कुठेच दिसली नाही. उबाठा जर त्यांच्याबरोबर राहिली नसती कदाचित तर आणखी वाईट परिस्थिती त्यांची झाली असती. काही गावांमध्ये त्यांचे बूथसुद्धा नव्हते, काही गावांमध्ये पोलिंग एजंट नव्हते. पोलिंग एजंट रचना जी असते ती आमची तीनशे च्या वरती जे बूथ आहे त्याच्यामध्ये शिवसेनेची पण रचना होती आणि भाजपची रचना होती आणि त्याच्याबरोबर कार्यकर्त्यांमध्ये त्याच्या व्यतिरिक्त जे मतदान करण्याच्या लोकं होती ही सगळ्यात जास्त फौज आमच्याकडे होती. त्यामुळे मला नाही वाटत की त्यांना सीट मिळाली म्हणून त्या माझा फायदा झाला. उबाठाकडेच थोडंफार संघटन होतं, राष्ट्रवादीकडे संघटनच नव्हतं.
म्हणजे एक्झिट पोल आले, एक्झिट पोलमध्ये जर बघितलं की दोन तीन सोडले तर महायुतीच्या बाजूने एक्झिट पोल आहे आणि म्हणजे एकशे ऐंशी दोनशेपर्यंत सुद्धा जागा महायुतीला मिळतात, पूर्ण सत्ता आपली बसते. मुख्यमंत्री कोण होईल?
हे बघा, मुख्यमंत्री शिंदे साहेब व्हावे हे तर आमच्या मनातलं निश्चितपणाने आहे. पण शेवटी आता तीन पक्षांचं सरकार बनणार आहे, त्या प्रक्रियेमध्ये मी तर राहणार नाही, पण शेवटी वरच्या स्तरावर जे निर्णय होतात ते आपल्याला मान्य करावे लागतात. पण मुख्यमंत्र्यांनी घेतलेले जे निर्णय आहेत त्याच्यामध्ये वीस टक्क्यावरून चाळीस टक्के शाळेंना आणणे, महिलांना एस टीमध्ये अर्ध तिकीट देणे, मा मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण, याच्यामुळे गेम चेंज झाला. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या अभ्यासाला किंवा त्यांच्या मेहनतीला तिघं पक्ष विचार करतील असा माझा अंदाज आहे.
पुन्हा एकदा शिंदे व्हावे असं वाटतं जनरली.
आता शिंदे व्हावे कारण की आमच्या मनातले मुख्यमंत्री तेच आहे, पण शेवटी तीन जणांची पार्टनरशिप असल्यामुळे काय होते ते ते ठरवतील.
इकडे अजितदादांचे पोस्ट टाकले की त्यांच्या कार्यकर्ते म्हणतात की अजितदादा मुख्यमंत्री व्हावे, इकडे देवेंद्र फडणवीस व्हावे, असं भाजपकडनं बोललं जातं.
साहजिक आहे, प्रत्येक पक्षाला वाटतं की आपला नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे, पण तीन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकीने या निवडणुकीमध्ये काम केलेलं आहे आणि प्रत्येक पक्षाच्या नेत्याला मोठ्या पद मिळावं ही भावना असणं काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे भाजपला वाटतं की देवेंद्रजी व्हावे, अजित पवार दादा व्हावे किंवा आम्हाला वाटतं शिंदे साहेब व्हावे, पण हा निर्णय ते शांततेने घेतील आणि एकदम जोरदार काम होणार आहे.
महाविकास आघाडीवाले पण म्हणताय की आमची एकशे साठ जागा मिळतील, कदाचित अपक्ष उमेदवार जे बंडखोर आहे यांना सुद्धा आता जवळ करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अनेक ठिकाणी हॉटेल्स बुक होत आहे, काही ठिकाणी विमानं बुक केले जात आहे. कारण अपक्षांवर असं जनरल दिसतं की अपक्ष कमी पडले तर अपक्ष आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्न चालू आहे.
निश्चितपणाने दोघं पक्ष या गोष्टीचा प्रयत्न करतील, कारण की शेवटी बहुमत आल्यावर सुद्धा अपक्ष आपल्याकडे राहावे असे प्रयत्न असतात. आता मागच्या वेळेस सरळ थम्पिंग मेजॉरिटी असताना सुद्धा दहा पंधरा अपक्ष हे आमच्याकडे होते, कारण की सभागृहामध्ये अपक्ष जरी सरकार आलं असलं तरी सुद्धा आपल्याकडे असणं ही सरकारकरता जमेची बाजू असते, कारण की सभागृह चालवणं, सभागृहामधल्या उपस्थित्या, बिलं मंजूर करून घेणे, त्याच्यानंतर आयत्या वेळच्या चर्चेमध्ये अपक्षांना असले तर सहभागी करून घेणे, फक्त हे सरकार येण्याकरताच अपक्ष कामात येत असं नाही, पण शेवटी तुम्हाला सभागृह चालवायचं असेल तर तिथे तुमचं बहुमत असणं, वेळेवर तुमचं जर त्या ठिकाणी कोणतं मोशन मिशन आलं किंवा कोणती अचानक घटना आली तर त्यावेळेस मदतीला आमदार असणं, तर ही ही स्ट्रॅटेजी दोघं पक्ष ठरवतात आणि मला वाटतं दोघंही ते प्रयत्न करतात.
हो, असंही बोललं जातं की समजा कदाचित काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे खूप वेळ मुख्यमंत्री शपथीसाठी खूप कमी वेळ आहे, जर तसं झालं नाही तर कदाचित राष्ट्रपती लाग लागू शकते, असं पण तर्कवितर्क लावले जाते. त्याकडे तुम्ही कसं बघता?
तुम्ही बरोबर म्हणतायत, कारण की शेवटी आपण मागच्या वेळेस पण पाहिलं की सरकार आलं नव्हतं तर राष्ट्रपतीची राजवट लागली होती आणि माझ्या माहितीप्रमाणे सव्वीसपर्यंतच आमचं सरकार आहे. सव्वीस तारखेला उद्धवजी ठाकरे साहेबांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती, तोच निर्णय तोच तोच दिवस शेवटचा असणार आहे. नंतर असेंब्ली हंग होईल आणि त्याच्यानंतर मग नवीन सरकार दा स्थापण्याचा दावा जर कोणी दोघांपैकी केला नाही तर मग राष्ट्रपती राजवट येईल. मग राष्ट्रपती राजवट आल्यानंतर जोपर्यंत ज्याच्याकडे बहुमताचा आकडा येत नाही तो राज्यपालांकडे सरकार स्थापनेचा दावा करू शकत नाही. त्यामुळे देखो आगे आगे क्या होता है.
ही वेळ येईल की स्पष्ट बहुमत येईल?
मला वाटतं स्पष्ट बहुमत.
अच्छा, जी हे होते गुलाबराव पाटील आणि त्यांनी स्पष्ट म्हटलं की स्पष्ट बहुमत येईल, राष्ट्रपती लागणार नाही, पण जर लागलेच तर सव्वीस तारखेपर्यंत सरकार नाही बसलं तर राष्ट्रपती लागू शकते. पाहत राहा Max Maharashtra.